नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठीच रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गोड तिखट चटपटीत असं लिंबूचं लोणचं. त्यासाठी मी इथे लिंबू घेतले आहे, थोडंसं गरम पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यांना गरम पाण्यातून बाहेर काढून चांगले पुसून घ्यायचे आहे, कोरडे करून फडक्याने एका, आणि त्याच्या फोडी करून घेणार आहे. बारीक फोडी करून त्यातल्या बिया सर्व काढून टाकणार आहे. आणि त्यासाठी मीठ मीठ लावण्यासाठी मीठ थोडंसं भाजून घेणार आहे तव्यावरती. त्याच्याने जाडं मीठ भाजून बारीक करून घेणार आहे. आणि आता हळद टाकणार आहे आणि थोडं एक दिवस मुरत ठेवायचं आहे ते लोणचं बरणीमध्ये. त्या मिठाचं पाणी सु सुटले त्या पाण्यामध्ये <clears throat> नंतर आपण गूळ विरघळवून घेणार आहे. हे इथे एका साईडला मसाले तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे मेथी घेतली आहे, काळी मिरी, बडीशेप, ओवा सर्व असं भाजून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि ते गूळ घेतला आहे, लाल तिखट, थोडंसं वाटलेला मसाला टाकून त्यामध्ये मग हे पाणी आहे मिठाचं, त्यामध्ये गूळ बा बारीक विरघळून घेतला आहे, ते त्यामध्ये ॲड करणार आहे. बघू शकता असं छान असं तयार झालं आहे लोणचं. आठ दिवस चांगलं मुरून मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.